तर हे आज संपणार नाही, कदाचित इतर प्रश्न संपतील, पण दुश्मनी जी आहे ती वर्षानुवर्ष जे आहे तिथे कायम राहील.
साहेब, काल काल तुम्ही म्हटलं की दोन दिवसामध्ये अ, पवार साहेबांनी मुख्यमंत्री.
असं आहे की आपण सगळे पाहतात की गेल्या पाच सहा महिन्यापासून या राज्यामध्ये आरक्षणावरून आरोप प्रत्यारोप, रॅलीज, मिरवणुका या सगळ्या निघत आहेत आणि एकमेकावर प्रचंड आरोप प्रत्यारोप करतो आहोत, ते साहजिक पण आहे. परंतु आता हळूहळू त्याचा रूपांतर जे आहे आपण पाहतो आहोत की या राज्यातील गावांमध्ये या समाजा समाजामध्ये जे आहे शत्रुत्व निर्माण व्हायला लागलेलं आहे. दुफळी म्हणण्यापेक्षा शत्रुत्व. कुणी या याचं हॉटेल आहे तर जायचं नाही चहा प्यायला, कुणी त्याचं दुकान आहे तर त्या दुकानात जायचं नाही. एवढंच नाही तर कोणी याचं स्टेटस टाकलं, कोणी त्याचं स्टेटस टाकलं म्हणून घाणेरड्या घाणेरड्या शब्दामध्ये ट्रोल करणं तेवढ्यावरच थांबत नाही, तर एकमेकाच्या डोकी फोडण्यापर्यंत प्रकरण गेलेलं आहे. अनेक म्हणजे लहान मुलं सुद्धा त्यातून सुटलेली नाहीत. हे सगळे रिपोर्ट, सगळे जे आहेत फोटो माझ्याकडे येतात, आम्ही अर्थात पोलिसांना कळवतो. प्रश्न असा आहे की हा केवळ पोलिसांकडून सोडवला जाणारा प्रश्न आहे असं मला वाटत नाही, कारण हे शत्रुत्व, ही दुफळी गावागावामध्ये जर वाढली, याच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी, त्याच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी, तर हे आज संपणार नाही, कदाचित इतर प्रश्न संपतील, पण दुश्मनी जी आहे ती वर्षानुवर्ष जे आहे तिथे कायम राहील. आणि मग त्यासाठी जे आहे की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांनी ठरवलं की आपण सगळ्यांची सर्वपक्षीय मिटिंग घेऊया. मी स्वतः सांगितलं की या मिटिंगला पवार साहेबांनी हजर राहणं आवश्यक आहे, उद्धवजी ठाकरे वगैरे त्यांनी पण यायलाच पाहिजे. मग त्याप्रमाणे मी वडेट्टीवार यांना सुद्धा काही कागदपत्र दिलं, जितेंद्र आव्हाडांना सुद्धा मी काही कागदपत्र दिलं, सांगितलं की साहेबांना सांगा तुम्हाला अवश्य यायला पाहिजे. परंतु त्या सर्वपक्षीय मीटिंगला आम्ही जेव्हा पाहिलं त्यावेळेला विरोधी पक्षाचे कोणी तिथे हजर राहिलेले मला काही दिसले नाहीत, म्हणजे प्रमुख विरोधी पक्षाचे. त्यामुळे आता प्रश्न सुटणार कसा? हा राजकीय प्रश्न आहे त्या म्हणण्यापेक्षा हा जास्ती सामाजिक प्रश्न आहे. राजकीय प्रश्नाचे जे काही परिणाम आहेत ते कदाचित ताबडतोब लवकर भरून निघतात, आणि सामाजिक प्रश्नाचे जे काही गंभीर परिणाम होतात त्याच्यामध्ये लहान माणसं, गरीब माणसं फार होरपळून जातात आणि तो त्या दृष्टीनंच सोडवायला पाहिजे आणि त्यासाठी सर्व पक्ष एकत्र आल्याशिवाय गत्यंतर नाही असं माझं मत आहे. आणि एकनाथराव शिंदे यांचं आणि त्या सगळ्यांचं हेच मत आहे की आपण सगळ्यांनी एकत्र बसून एका आवाजात आता राज्याला संदेश दिला पाहिजे की हे बरोबर, हे चूक, हे करा, हे नका करू, काहीतरी एका आवाजात बोललं पाहिजे. आणि मग मी विचार केला, हे खरं आहे, मी बारामतीच्या रॅलीमध्ये पाऊस खूप पडत होता, खरं म्हणजे मी भाषण करणार नव्हतो, सगळ्यांची भाषणं आम्ही ड्रॉप करून अजितदादाला सांगितलं तुम्ही आता उरका, पाऊस खूप झाला. भाषण चालू असताना पाऊस थांबला म्हणून मला सांगितलं की परत तुम्ही बोला. आणि मी हेच बोललो की पवार साहेब, तुम्ही ओबीसी आरक्षणाची अंमलबजावणी केली या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा केली, त्याच्यामध्ये तुम्ही शिक्षण, नोकरी आणि राजकीय आरक्षण ह्या सर्व जे आहे भटक्या विमुक्त आणि ओबीसीना सगळ्यांना दिलं. मोठं धाडसी पाऊल होतं, पण असं धाडसी पाऊल पवार साहेबांनी मागे पण उचललेली होती समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी. मग मी म्हटलं तुम्ही का नाही आलात? मी खास निरोप पाठवला होता जितेंद्र आव्हाडांना. आणि मग सभागृहात असे आरोप झाले की अचानक बाहेरून फोन आले, पाच वाजेपर्यंत सगळे हजर होणार होते, येणार होते आणि एक तास राहिला आणि सगळे काही कोणाचा मेसेज आला मेसेज आला आणि असं सब ते तुम्ही सगळं पाहिलेलं आहे. म्हटलं हे कसं काय चाललं असं मेसेज वगैरे, प्रश्न सुटणार कसे काय, हे मी बोललो. आणि नंतर मग मला वाटलं मला सकाळी की नाही, हे असंच जर चालू राहिलं, ते बोलणार, हे बोलणार, हे बोलणार, आपण सगळे बोलणार. काही लोक तर असे असतात की बस जेवढं पेटेल तेवढंच बरं आहे, परंतु त्याचे सामाजिक परिणाम काय होतात त्यांचा अभ्यास कदाचित काही लोकांना नसतो. आणि मग मी विचार केला की मी गेलं पाहिजे.